नमस्कार मित्रांनो, तुळ राशीच्या जातकांसाठी येणारे 3 महिने 10 चकित करणाऱ्या भविष्यवाण्या घेऊन येत आहे. तुळ राशीच्या जातकांसाठी येणारे 3 महिने अत्यंत असामान्य आणि घटनांनी भरलेले असतील. ऑक्टोबर ते डिसेंबर दरम्यान तुमचे जीवन अनेक अप्रत्याशित वळणांमधून जाईल. या 90 दिवसांत 5 मोठे आणि खोल परिणाम करणारे बदल दिसून येतील. मित्रांनो, तुळ ही राशीचक्रातील 7वी रास आहे, ज्याचे प्रतीक तराजू आहे, जे संतुलन आणि न्यायाचे प्रतीक मानले जाते. याचा स्वामी ग्रह शुक्र व्हीनस आहे, जो प्रेम, आकर्षण आणि सौंदर्याचा अधिपती आहे. ही रास हृदयचक्र अनाहतशी संबंधित आहे, जे करुणा, संवेदनशीलता आणि भावनिक सामंजस्याचे केंद्र आहे. तुळ जातक स्वभावाने शांत, कलात्मक आणि न्यायप्रिय असतात, परंतु कधी कधी अत्यधिक संतुलनाच्या शोधात निर्णय घेण्यास विलंब करतात. मित्रांनो, या 10 भविष्यवाण्या कधी तुम्हाला रोमांचित करतील तर कधी मनात हलकी चिंता निर्माण करतील. वर्षाचे हे शेवटचे 3 महिने तुम्हाला असे अनुभव देतील जे तुम्ही कदाचित आयुष्यभर विसरू शकणार नाही. शनी, राहू आणि बृहस्पतीची शक्तिशाली दृष्टी तुमच्या जीवनात खोल हलचल आणि परिवर्तनाचे कारण बनेल. या 10 घटना फक्त सामान्य योग नाही, तर नियतीने ठरवलेले बदल आहेत. त्यांना थांबवणे कोणाच्याही हातात नाही. त्यामुळे सावध राहा, कारण तुमचे जीवन आता एका नवीन आणि निर्णायक टप्प्यावर पोहोचणार आहे. या दिवसांत तुमच्या भाग्याची दिशा पूर्णपणे बदलू शकते. ग्रहांचा प्रभाव प्रत्येकाच्या जीवनावर खोल परिणाम करतो, परंतु तुळ राशीवर त्याचा प्रभाव अधिक विशेष राहील. कधी कधी जीवन कोणत्याही संकेताशिवाय अचानक असे वळण घेते की सर्व काही क्षणात बदलल्यासारखे वाटते. विशेषतः तुळ राशीवाल्यांसाठी ऑक्टोबर ते डिसेंबर हा काळ त्यांच्या जीवनातील खोल रहस्य उघड करेल. काही जुने संबंध संपुष्टात येतील, तर काही नवीन आणि सशक्त नाती जीवनात प्रवेश करतील. काही नाती इतकी अटूट बनतील की वेळसुद्धा त्यांना तोडू शकणार नाही, तर काही क्षणात तुटून जातील. जुने ताण, अपूर्ण निर्णय आणि गुंतागुंतीचे विचार आता हळूहळू संपुष्टात येतील. हा काळ तुम्हाला आतून नवीन ऊर्जा, आत्मविश्वास आणि धैर्य प्रदान करेल. हा केवळ एक साधा काळ नाही, तर तुमच्या भाग्याच्या सर्वात निर्णायक टप्प्यांपैकी एक असेल. शनी, बृहस्पती आणि राहू हे 3 प्रमुख ग्रह एकत्र येऊन तुमच्या जीवनात नवीन ऊर्जेचा संचार करतील.
केतूने आधीच आपली चाल बदलली आहे आणि आता या ग्रहांचा संगम तुमच्या जीवनात अप्रत्याशित चढउतार आणेल. सूर्य, बुध, शुक्र आणि मंगळ हे ग्रह प्रत्येक आठवड्यात आपली स्थिती बदलून तुमच्या जीवनात नवीन परिस्थिती आणि संधी घेऊन येतील. म्हणूनच हे अत्यंत आवश्यक आहे की तुम्ही तुळ राशीवर पडणाऱ्या प्रत्येक ग्रहप्रभावाला गांभीर्याने समजून घ्या, कारण या काळात घेतलेले निर्णय तुमच्या येणाऱ्या वर्षांच्या दिशेचा निर्धार करतील. मग तो करिअरचा मोठा निर्णय असो, विवाह किंवा नातेसंबंधातील बदल असो, घरपरिवारातील परिवर्तन असो किंवा आत्मओळखीसंबंधी एखादी स्थिती असो, प्रत्येक निर्णय तुमच्या भाग्यात एक नवीन अध्याय लिहील. पण व्हिडिओमध्ये पुढे जाण्यापूर्वी कमेंट बॉक्समध्ये मनापासून लिहा हर हर महादेव. व्हिडिओला एक सुंदर लाईक द्या आणि त्याला शेअर करायला विसरू नका. तर चला मित्रांनो, आता कोणतीही उशीर न करता जाणून घेऊया त्या 5 प्रमुख भविष्यवाण्यांविषयी ज्या येणाऱ्या 3 महिन्यात तुळ राशीच्या जीवनाला ऐतिहासिक आणि अविस्मरणीय बनवतील. चला तर मग सुरू करूया या खास प्रवासाची. पहिली भविष्यवाणी, शरीर आणि भाग्य दोन्हीमध्ये नवीन ऊर्जेचा संचार. तुळ राशीच्या जातकांसाठी ऑक्टोबर ते नोव्हेंबर हा काळ एक विशेष संदेश घेऊन येत आहे. 1 ऑक्टोबर ते 15 ऑक्टोबर दरम्यान तुमच्या आरोग्यात हलके चढउतार दिसू शकतात. थकवा, हलके संसर्ग किंवा त्वचेचे छोटे छोटे त्रास संभव आहे, पण घाबरण्याचे काहीच कारण नाही. हा काळ फक्त तुम्हाला आठवण करून देत आहे की आता आपल्या शरीर आणि दिनचर्येकडे लक्ष देण्याची वेळ आली आहे. तुमचे शरीर तुम्हाला संतुलन आणि आत्मदेखभालीची मागणी करत आहे. 15 ऑक्टोबरनंतर जेव्हा बुध ग्रह तुमच्या प्रथम भावात म्हणजेच लग्नभावात प्रवेश करतील, तेव्हा परिस्थिती पूर्णपणे तुमच्या बाजूने बदलेल. ही ग्रहस्थिती तुमच्या जीवनात एका नवीन सुरुवातीचा संकेत देते. या काळात तुमची प्रतिभा, अभिव्यक्ती आणि तर्कशक्ती पूर्वीपेक्षा अधिक उजळून दिसेल. बुध तुमचा स्वामी ग्रह असल्यामुळे त्याचा प्रभाव अत्यंत शुभ आणि गहिरा राहील. लग्नात त्याचे आगमन तुमची बुद्धी, विवेक आणि निर्णयक्षमता उच्च स्तरावर नेईल. तुमची वाणी प्रभावशाली होईल आणि लोक सहजच तुमच्या बोलण्याने प्रभावित होतील. कला, संवाद आणि सर्जनशीलतेच्या क्षेत्रात तुमचा आत्मविश्वास अनेक पटींनी वाढेल. तुमचे विचार अधिक स्पष्ट आणि दृष्टिकोन अधिक सकारात्मक बनेल. त्याचबरोबर तुमची रोगप्रतिकारक शक्ती मजबूत होईल. तुम्ही स्वतःला पूर्वीपेक्षा अधिक ऊर्जावान, निरोगी आणि सक्रिय अनुभवाल. या काळात केलेले प्रयत्न पुढे जाऊन मोठे परिणाम देऊ शकतात.
मित्रांनो, हा काळ तुमच्यासाठी एका नवीन पहाटेसारखा आहे. प्रत्येक छोटा किंवा मोठा संधी तुमच्या भाग्याचे नवे दरवाजे उघडू शकतो. त्यामुळे संपूर्ण जोश आणि आत्मविश्वासाने प्रत्येक संधीला पकडा, कारण हाच काळ तुमच्या नव्या सुरुवातीचा आणि जीवन परिवर्तनाचा पाया ठरेल. दुसरी भविष्यवाणी. कर्मभावात चमकेल भाग्याचा सूर्य. तुळ राशीच्या जातकांसाठी येणारे 3 महिने प्रेरणा आणि उपलब्धींनी भरलेले असतील. मित्रांनो, आता तो काळ येत आहे जेव्हा देवगुरु बृहस्पती तुमच्या जीवनात प्रगतीचे नवे अध्याय उघडतील. बृहस्पती जो आतापर्यंत तुमच्या चतुर्थ आणि सप्तम भावाचा स्वामी होता, तो आता मिथुन राशीत गोचर करत दशम भावात म्हणजेच कर्मभावात प्रवेश करत आहे. ज्योतिषशास्त्रानुसार हा भाव तुमच्या कार्य, व्यवसाय, करिअर आणि सामाजिक मानसन्मानाचा निर्देशक असतो. या परिवर्तनाचा परिणाम तुमच्या जीवनात अत्यंत गहिरा जाणवेल. तुमच्या करिअर आणि कार्यक्षेत्रात अचानक काही नवीन, अप्रत्याशित आणि सुदैवी संधी निर्माण होऊ शकतात. बृहस्पतीची ही स्थिती केवळ तुमच्या व्यावसायिक जीवनाला बळकटी देणार नाही, तर पितृसंपत्ती, गुंतवणूक किंवा आर्थिक लाभाशी संबंधित आनंददायी बातमीही देऊ शकते. हा काळ तुम्हाला समाजात नवी ओळख आणि प्रतिष्ठा प्रदान करेल. तुमचे प्रयत्न आता फळ देऊ लागतील. तुमच्या कामात परिपक्वता आणि निर्णयांमध्ये गती आणि गहराई दिसून येईल. लोक तुमची क्षमता, दृष्टिकोन आणि अनुभवाचा सन्मान करतील. या काळात तुमच्यात नेतृत्व आणि आत्मविश्वासाची लाट निर्माण होईल. तुम्ही तुमच्या कला, कौशल्य आणि व्यक्तिमत्वाच्या बळावर प्रत्येक परिस्थितीत संतुलन राखाल. बृहस्पतीचे हे आशीर्वाद तुमच्या जीवनाची दिशा बदलण्याची ताकद ठेवतात. मित्रांनो, हा केवळ साधा काळ नाही, तर एक दैवी संधी आहे जी तुमच्या कर्म, सन्मान आणि भाग्याला नव्या उंचीवर नेईल. त्यामुळे प्रत्येक संधीला समजूतदारपणे आणि विनम्रतेने पकडा, कारण हाच तो काळ आहे जेव्हा तुमच्यातील प्रकाश पूर्णपणे प्रकट होणार आहे. तिसरी भविष्यवाणी. धन, सन्मान आणि संतुलनाचा काळ. तूळ राशीच्या जातकांसाठी येणारे 3 महिने देवगुरु बृहस्पतीची विशेष दृष्टी घेऊन येतील. ही दृष्टी तुमच्या जीवनात एक नवीन आणि निर्णायक टप्पा निर्माण करणार आहे. ज्योतिषात दशम भाव हा तुमच्या करिअर, सामाजिक प्रतिष्ठा आणि धनाशी संबंधित मानला जातो. बृहस्पतीचा प्रभाव तुमचा संवाद, वाणी आणि शक्ती अधिक प्रभावशाली करेल. लोक तुमच्या बोलण्याने सहजच प्रभावित होतील आणि तुमच्या कुटुंबात आनंद व सकारात्मक ऊर्जेचे वातावरण निर्माण होईल. या काळात तुमच्यासमोर धनलाभाच्या नवीन संधी उघडू शकतात.
त्याचवेळी काही मोठे खर्चही समोर येऊ शकतात, ज्यांचे नियोजन सावधगिरी आणि समजूतदारपणे करणे आवश्यक आहे. अडकलेला पैसा परत मिळण्याची शक्यता आहे. बढती, पगारवाढ आणि व्यापार विस्ताराचे योग प्रबळ असतील. लक्षात ठेवा, तुमचा सहावा भाव हा रोग, शत्रू आणि संघर्षाशी संबंधित आहे. या काळात राहूचा प्रभाव तुम्हाला सतर्क राहण्याची सूचना देतो. काही लोक तुमच्या कार्यक्षेत्रात राजकारण किंवा कटकारस्थान करू शकतात. त्यामुळे तुमची ऊर्जा सकारात्मक ठेवा आणि नकारात्मक प्रभावांपासून दूर राहा. तुमचा आत्मविश्वास या काळात अधिक बळकट होईल. हळूहळू सर्व समस्या सुटतील आणि जीवनात संतुलन व स्थैर्य येईल. हा काळ अत्यंत दुर्मिळ आणि निर्णायक आहे. मेहनतीचे फळ या काळात व्याजासकट परत मिळेल. मित्रांनो, हाच तो काळ आहे जो तुमच्या जीवनात धन, सन्मान आणि यशाचे नवे दरवाजे उघडणार आहे. चौथी भविष्यवाणी, आत्मिक विकास आणि प्रवासाचा काळ. तूळ राशीच्या जातकांसाठी हा काळ अत्यंत विशेष आणि आत्म्याशी खोलवर जोडलेला आहे. मित्रांनो, आता आपण त्या ग्रहाबद्दल बोलूया जो डोळ्यांना दिसत नाही, पण तुमच्या जीवनाची दिशा बदलण्याची अद्भुत शक्ती बाळगतो, केतू. केतू सध्या तुमच्या 12व्या भावात स्थित आहे, तर राहू तुमच्या 6व्या भावात आपली स्थिती टिकवून आहे. ही ग्रहस्थिती सामान्य मानली जाऊ शकत नाही. ही तुम्हाला तुमच्या जीवनमार्गावर थांबून अंतर्मुख होण्यास आणि आत्म्याशी जोडण्यास प्रेरित करते. आगामी 1.5 वर्ष म्हणजे सुमारे 18 महिने तुमच्यासाठी प्रवास आणि बदलाचा काळ घेऊन येतील. हे प्रवास फक्त बाह्य जगापुरते मर्यादित राहणार नाही, तर ते तुमच्या आध्यात्मिक आणि मानसिक विकासाशी थेट संबंधित असतील. या काळात तुम्ही आध्यात्मिक स्थळे, तीर्थक्षेत्रे किंवा निसर्गाशी निगडीत ठिकाणांशी जोडले जाऊ शकता. सर्वात महत्त्वाचे म्हणजे हे प्रवास तुमच्या आत्म्याला अंतर्मनापर्यंत स्पर्श करतील आणि तुम्हाला गहन शांती व संतुलनाचा अनुभव देतील. हा काळ तुमच्या विचारांना, दृष्टिकोनाला आणि आत्मिक शक्तीला एका नव्या पातळीवर नेईल. मित्रांनो, हा काळ तुमच्या जीवनात पूर्ण परिवर्तन आणि गहन आध्यात्मिक उन्नतीची क्षमता ठेवतो. पाचवी भविष्यवाणी, नातेसंबंध आणि भागीदारीत संतुलन. तूळ राशीच्या जातकांसाठी ग्रहांची स्थिती आता जीवन आणि नातेसंबंधांच्या दिशेबद्दल स्पष्ट संकेत देत आहे. याचा थेट परिणाम तुमच्या विवाह, भागीदारी आणि वैयक्तिक नात्यांवर दिसून येईल. मित्रांनो, शनी, ज्यांना कर्म आणि न्यायाचा देवता मानले जाते, ते सध्या तुमच्या कुंडलीत एक अत्यंत महत्त्वाची भूमिका बजावत आहे. सध्या शनी तुमच्या पंच आणि षष्ठ भावाचे स्वामी असून ते आता सप्तम भावातून गोचर करत आहेत.
सप्तम भावाचा संबंध भागीदारी, विवाह आणि जवळच्या नात्यांशी असतो. शनीचा हा गोचर तुमच्या जीवनात मोठे आणि निर्णायक बदल घडवून आणेल. हा काळ तुम्हाला नात्यांची खोली समजण्याची आणि त्यात संतुलन प्रस्थापित करण्याची संधी देईल. शनीचा प्रभाव कधी तुमच्या संयमाची परीक्षा घेईल, तर कधी तुम्हाला शहाणपणाने आणि विवेकाने निर्णय घेण्याचा धडा शिकवेल. या काळात तुमच्यासाठी गरजेचे आहे की तुम्ही तुमच्या जीवनसाथी, मित्र आणि व्यावसायिक भागीदारांसोबत स्पष्ट आणि सकारात्मक संवाद कायम ठेवा. हा काळ तुमच्या वैयक्तिक विकासासाठी आणि नातेसंबंधांच्या मजबूतीसाठी निर्णायक ठरेल. मित्रांनो, जर तुम्ही संयम, शहाणपण आणि संतुलनाने पावले उचलली, तर हे महिने तुमच्या जीवनात आणि नात्यांमध्ये सकारात्मक बदल आणि स्थैर्य घेऊन येतील. सहावी भविष्यवाणी. नाते, धन आणि आरोग्य. येणाऱ्या या 3 महिन्यात जीवनात एक अनपेक्षित वळण येऊ शकते. संभाव्यता आहे की तुम्ही एखाद्या जुन्या मित्राला किंवा नातेवाईकाला अचानक भेटाल. ही भेट अनेक भावना जागृत करेल आणि हृदयात थोडी भावुकता निर्माण करेल. ग्रहांची चाल सध्या जुन्या नात्यांना पुन्हा जोडण्याच्या दिशेने संकेत देत आहे, पण सावध राहणे अत्यावश्यक आहे. ज्याने आधी तुमचा विश्वास तोडला होता त्याला पुन्हा आयुष्यात स्थान देऊ नका, नाहीतर तीच चूक पुन्हा वेदना आणि निराशा बनून परत येऊ शकते. आर्थिक दृष्टिकोनातून नोव्हेंबर तुमच्यासाठी दिलासा देणारा काळ ठरेल. कुठेतरी अडकलेले पैसे परत मिळण्याची शक्यता आहे. कामे नियोजनानुसार पूर्ण होतील आणि हळूहळू कर्जही कमी होताना दिसेल. कधी कधी एखाद्या स्रोताकडून बोनस किंवा अतिरिक्त धन मिळू शकते. ही अनपेक्षित प्राप्ती तुमचा मानसिक भार बऱ्याच प्रमाणात हलका करेल. आरोग्याच्या दृष्टीने ऑक्टोबर आणि नोव्हेंबरमध्ये विशेष काळजी घ्या. हाडे, पचनसंस्था किंवा आतड्यांशी संबंधित त्रास उद्भवू शकतो. हा ग्रहांच्या प्रभावाशी संबंधित काळ आहे, पण तुमची सावधगिरीच सर्वात मोठे संरक्षण ठरेल. उपाय आणि सूचना. दररोज 108 वेळा बुध बीज मंत्र बुद्धाय नमःची जप करा. हे तुमची बुद्धिमत्ता, निर्णयक्षमता आणि संवाद कौशल्य अधिक तीव्र बनवेल. दर मंगळवारी हनुमान चालिसा वाचा. हे नकारात्मक ऊर्जांना दूर करून आत्मबल वाढवेल. सूर्योदयाच्या वेळेस तांब्याच्या पात्रात पाणी अर्पित करा. यामुळे आत्मविश्वास, ऊर्जा आणि तेजस्वितेत वाढ होईल. हा काळ तुमच्या जीवनात नवीन प्रकाश आणि सकारात्मक बदल घडवून आणणारा आहे. लक्षात ठेवा, योग्य दृष्टिकोन आणि योग्य उपायच जीवन बदलतात.
आणि हा योग तुम्हाला भोलेशंकरांच्या आशीर्वादाने नवीन उंचीपर्यंत घेऊन जाईल. मित्रांनो, हे काळ तुमच्या जीवनातील नव्या सुरुवातीचा आणि सकारात्मक बदलांचा संदेश घेऊन आला आहे. प्रत्येक ग्रह आणि ऊर्जा तुमच्यासाठी एक नवीन संधी घेऊन येत आहे. फक्त तुम्हाला त्यांना समजून, जागरूक आणि धैर्याने स्वीकारावे लागेल. जगाच्या गर्दीत तुम्ही आपली अंतर्मनाची शांती जपताना धैर्याने पुढे पाऊल टाकाल, तेव्हा जीवनातील प्रत्येक क्षण तुमच्यासाठी गहन अर्थाने भरलेला असेल. तुमचे कर्म, विचार आणि निष्ठा तुम्हाला नव्या उंचीवर घेऊन जातील. विश्वास ठेवा, संतुलन राखा आणि सकारात्मक ऊर्जेसह प्रत्येक संधीला स्पर्श करा. मित्रांनो, आजसाठी एवढेच. आम्हाला आशा आहे की आजची माहिती तुम्हाला नक्कीच आवडली असेल. तेव्हा व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. हर हर महादेव.